तर मित्रांनो, तुम्हाला मी परवा सांगितलं होतं की आपला घोटीमध्ये जो प्रदर्शनचा सोहळा लागलेला आहे तो 22, 23, 24 असा 3 दिवसासाठी आहे. तो कालपासून चालू झालेला आहे आणि आम्ही आता आज तिकडे जाऊ राहिलो आहे. चला मग तुम्हाला त्या उद्याचा दिवस तो आहे तो आज तुम्हाला तिथली माहिती आणि पूर्ण दाखवतो कसा भरलेला आहे तो. मग उद्या खूप गर्दी राहील, मग तुम्ही वेळ असला तुम्ही जाऊ शकता. चला मग जाऊया घोटीचं प्रदर्शन बघा, तिथली तुम्हाला पूर्ण व्हिडिओमार्फत दाखवतो. चला मग भेटूया प्रदर्शनमध्ये.
अगर उधर से कोई जाएगा तो
अशी काय चालते गाडी.
सदस्यगण कृपया रिंगमध्ये आपल्या शुभ हस्ते उपस्थित राहून निवड झालेल्या पशुधनाचे येस आलेले आहेत, सन्माननीय सदस्यगण आलेले आहेत. तुम्ही बॅजेस द्या संबंधितांना आणि निवड प्रक्रिया तुमच्या स्तरावर जाहीर करा.
मित्रांनो, हे पहा, इथं बैलांचे नंबर काढले जातात 3, 2, 1 असं मी ते तुम्हाला या व्हिडिओमार्फत दाखवतो.
टाळ्या आणि अभिनंदन. खूप चांगल्या पद्धतीने आता ही खिलार चारदाची निवड उत्तेजनाचं बक्षीस डिक्लेअर झालेलं आहे.
ते तुम्ही पहा. नंतर घोड्यांचा पण नंबर काढले जातील, ते पण थोडक्यात व्हिडिओ टाकतो मी, तुम्ही बघत राहा.
क्रमांक 3 त्यांना देण्यात आलेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने ही स्पर्धा निवड झालेल्या पशुपालकाचं मनपूर्वक अभिनंदन. हळूहळू नियंत्रणात ठेवा. उभीर कपाळ, उंच वशिंड आणि फोटोग्राफर कुठे असतील तर त्यांनी रिंग मध्ये जावं. फोटोग्राफर, या इव्हेंटचे फोटोग्राफर जर असतील तर त्यांनी रिंग मध्ये जा.
दुसरा क्रमांक आहे ओंकार शंकरराव शांताराम यादव.
ओंकार यादव हातवरती करा. येस, डाव्या बाजूला आहे तिकडे. अभिनंदन तुमचं, आपल्याला दुसरा क्रमांक या जजिंग मध्ये मिळालेला आहे. खिलार चार दात मध्ये निवड प्रक्रिया जोरात. यापुढचे खिलार 6 दात या गटाची.
सन्मानित करण्यात आलेलं दिसतंय. अतिशय चांगल्या पद्धतीने चाललेली ही स्पर्धा. त्यानंतर खिलार सहाची निवड प्रक्रिया आता होणार आहे. तत्पूर्वी निवड झालेल्या सर्वांचेच अभिनंदन. खिलार सहादाची पुढची यादी.
हा, तो 2 नंबर. चला. हा हा, चल ना. तू राहिला काय? तुझी हाईट बघ ना. हा राहिला बघ.
चला दी चला, मौत की कुई का पहला खेल और पहला प्रोग्राम चालू होने जा रहा है, मौत की कुई का।
चला मग मित्रांनो, आपण आता पाळण्यामध्ये बसण्यासाठी जाऊ राहिलो आम्ही आणि तिथून तुम्हाला वरती पूर्ण नजारा दाखवतो.
आज का बिल्कुल पहला खेल, आज का बिल्कुल पहला खेल।
चला मग. थांबा आता, आपण पोहोचते पॉईंटला मग असं. ए, त्याला धर, त्याला पकड, पकड, त्याला पकड.
जल्दी जाइए, प्रोग्राम चालू होगा। जल्दी जाइए, प्रोग्राम स्टार्ट होगा भी मौत की कुई का।
चल।
मेल. हा पोरगी कर. हा पोरगी.
हाँ, टिकट वाले चला, टिकट वाले चला, टिकट वाले चला.
बाबा विराज.
एक फोटो काढा.
वर जाऊ दे ना.
आज का बिल्कुल पहला खेल है, पहला प्रोग्राम है. टिकट यहाँ मिलना. जल्दी जाइए, आज का बिल्कुल पहला शो चालू होने वाला है.
वा विराज, बघून घे.
पहले खेल में, पहले प्रोग्राम में बच्चों का नहीं लगता टिकट. लहान लहान पोरगा पोरगी का तिकीट नहीं लागणार, लहान लहान तिकीट नहीं लागणार, टिकट 50 का है. चलते रहा टिकट वाले, चलते रहा टिकट वाले, चलते रहा तिकीट वाले.
वरती बघ विराज, वरती.
जल्दी जाओ.
वरती बघ तेव्हा.
जल्दी पहुंचिए, प्रोग्राम चालू होगा, पहला खेल.
तिथे आहे ना?
पहला शो स्टार्ट होगा.
विराज बघा ना, विराज बघा. वाव. विराज लय नवा झालाय. आमच्याकडे का रे? विराज, वरती बघायचं बेटा.
त्याला काय ना माझा आहे पण. काय त्याला पण
मम्मी पकडेल. बस, बस करा ना.
काय?
वरती बघ विराज. वाव. ते बघ खाली. विराज, वरती बघ. वाव.
वर वर बघायचं हा? फोन माझ्या खिशात होते का?
घाबरा नको म्हणून रडतो ना. विराज, वरती बघ, वरती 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 वरती.
वर बघ, वर बघ, वर बघ, वर बघ.
वरती बघ.
वर बघ, वर बघ.
उतरायचे. ते आंबा बघ ना बाबू. वा.
बाबा, बाबा, आंबा बघ विराज, आंबा बघ.
जल्दी जल्दी चला, हिमांशु भाड़ा निकालता रहे फटाफट.
हा?
अरे
जल्दी जाओ, जल्दी जल्दी.
उर्रे.
रिजवान चला तो देखी बैल वाले कहाँ रह गए, भवानी खत्म. वाह, टिकट लेके चला टिकट वाले.
नाही.
चला, पैकिंग कर लो जल्दी से.
उर्रे. विराज.
समीर भाई.
इकडे बघ.
चला भागे की तैयारी करो फटाफट भाई.
मित्रांनो, खूप मजा आलेली आहे. तुम्ही पण असंच या, एन्जॉय करा.
आज आपको बल्ले से लगा
पाळण्यामध्ये बसा. विराज, इकडं बाळा, विराज हो. पाळण्यात ती मजा घेतलेली आहे आम्ही. आता तुम्ही पण आल्यावर नक्कीच पाळण्याची मजा घ्या.
वरती बघ रे, रे वरती बघ, वरती बघ.
मोठा भरता एकच पाळणा आहे, बाकी सर्व छोटे छोटे पाळणे आहेत.
ए अरे नाही नाही,
एक तो बघा जहाजासारखा पाळणा आहे आणि एक तो एक आहे.
आवाज दे, आवाज दे.
तर तुम्ही आल्यावर अवश्य मजा घ्या.
लागणार, लहान मुलांनी तिकीट नहीं लागणार. जल्दी जाइए माता बहनों, जल्दी जाइए. तिकीट फक्त 50 का है. हाँ, मुर्गी जान की बाजी लगाएगा पोरगी. हाँ पोरगी, हाँ मुर्गी जान की बाजी लगाएगा.
बघा, भरपूर आहे
लवकर चला तिकीट वाले, चलते आओ चलते आओ, टिकट 50 का है, जल्दी जल्दी जाओ.
मित्रांनो. बघा लांबपर्यंत बघा तुम्ही, ते बघा पूर्ण बैलांचा बाजार भरलेला आहे प्रदर्शनमध्ये आणि त्यामध्ये नंबर पण काढतात.
यही से मिला टिकट फक्त 50 का है, जल्दी जाओ.
हे बघा या साईडला पण आणि तिकडे पण भरलेलं आहे. खाली बघा,
बड़ा ही मौत का कुआं, डबल मंजिल डबल स्टोरी. समीर भाई कहाँ है भाई? जरा 25 को तैयार रखना आज रात को. जल्दी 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 जाओ, हमें कोई मतलब नहीं लगना तो कल खोल लेना था इसको. जल्दी जाओ टिकट वाले,
पैसे मोजून घ्या.
जल्दी जाओ. आज का भाड़ा चढ़ गया, आज का भाड़ा चढ़ गया. चला जल्दी. लकड़ी की खड़ी दीवार के ऊपर चलेगा मारुति कार के साथ बुलेट गाड़ी. भैया टिकट लेके चला 5 मिनट के बाद.
आहोत. हे अश्व परीक्षण करत असताना घोडे समोर आणले जात आहेत. त्या घोड्याची उंची, उभं राहण्याची जमिनीपासूनची उंची ती विदर्स पर्यंत धरली जाते. घोड्यावर पाठीवर बसण्यासाठी जागेची रुंदी किती आहे, त्याचा रंप किती आहे, उंच किती आहे, पुढच्या पायात मागच्या पायामध्ये उभं राहण्यामध्ये कशा पद्धतीने उभा राहतोय, चालताना कसा चालतोय.
चला.
हर कलर है डिजाइन में फैंसी लेगी कुर्ती स्टॉल और चूड़ी ले जा.
काय आहे? घे गपचूप घे.
घे ना घे. कितीला आहे मावशी?
घेतलं, एकच घेतलं. तर मित्रांनो, पूर्ण फिरून झालेलं आहे आणि आता आम्ही रात्र झाल्यामुळे आम्ही आता घरी निघत आहोत. थोडं जेवण करून घरी निघू. चला मग, व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन असलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.